नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. उमरेड एमआयडीसीतील एका रासायनिक कारखान्यात आज सकाळी भीषण स्फोट झाला असून या दुर्घटनेत आतापर्यंत पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर अकरा जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना इतकी भयानक होती की एकशे पन्नास कामगारांनी भरलेल्या परिसरात एकाच क्षणात अफरातफरी माजली.
मिळालेल्या माहितीनुसार स्फोटानंतरचा परिसर अत्यंत वेदनादायक होता. अनेक श्रमिक बाहेर धावताना वेदनेने कराहत होते. तातडीने सर्वांना नागपूरच्या मेडिकल रुग्णालयात हलवण्यात आलं असून घटनेच्या वेळी आत काम करणाऱ्या सात ते आठ लोकांचा थेट तपास सुरू आहे, कारण त्यांची उपस्थिती नोंदवलेली नव्हती. ही कंपनी धुरखेडा ग्रामपंचायत क्षेत्रात असून जवळपास दहा एकरमध्ये पसरलेली आहे. स्फोटाचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर हे दोघे आज रुग्णालयात जखमींना भेट देणार असल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.